श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, माणूस हा इच्छेचा पुतळा आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. म्हणजेच माणसाच्या अनेक इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी माणूस अगदी खूप मेहनत घेत असतो, खूप कष्ट करत असतो. परंतु खूप मेहनत करून, कष्ट करून, अगदी उपवास तापास पारायण सर्व काही करून सुद्धा त्याच्या इच्छा मात्र काही पूर्ण होत नाही. तो रात्रीचा दिवस करतो, अगदी एक जॉब सोडून दुसरा जॉब, दुसरा सोडून तिसरा, पार्ट टाईम जॉब, उद्योग, व्यवसाय, जोडधंदा काही ना काही करत असतो. आणि जास्तीचे पैसे येण्यासाठी <coughs> सॉरी जास्तीचे पैसे येण्यासाठी तो मेहनतही घेत असतो, पण तरीही तो काही त्याच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही, कारण त्याच्या ज्या बेसिक गरजा आहेत त्या गरजाही त्याच्याकडनं पूर्ण होत नाही. मग अन्न, वस्त्र, निवारा असो, मुलांचं शिक्षण असो, आईवडिलांचं असो किंवा घरातल्यांचं लहान मुलांचं आजारपण असो किंवा काही घर घराचे किंवा काही दागदागिने असतील, काहीही असो, प्रत्येक गोष्टीचे हप्ते असो, हे सुद्धा जात नाहीत. अगदी घर घेतलंय, काहीतरी उद्योग व्यवसाय चालू केलाय, त्याचे सुद्धा कर्जाचे हप्ते जात नाहीत. किंवा कोणती एखादी इच्छा आहे, गाडी घेण्याची आहे किंवा बायकोला एखादी साडी घेण्याची आहे किंवा एखादं काहीतरी एखादी वस्तू घेण्याची आहे, जमीन घेण्याची आहे किंवा काहीही असो, एक्स वाय झेड कोणतीही इच्छा असू द्या, नवीन मोबाईल घेण्याची असू द्या, ती सुद्धा क्षुल्लक गोष्ट सुद्धा आपल्याच्याने पूर्ण होत नाही. त्यावेळेस माणसाचं मन स्वतःला खायला सुरुवात होती. अरे बाबा, मी एवढी मेहनत करतोय, मी एवढं कष्ट घेतोय, मी रात्रीचा दिवस करतोय, अगदी एक सोडून दोन दोन कामं करतोय, पण तरीही माझ्या इच्छा पूर्ण का होत नाही? एवढा सगळा घरामध्ये पैसा येतो, पण तो पैसा कुठे जातो हेच कळत नाही. लक्ष्मी माता स्थिर रूपाने माझ्या घरात वास्तव्यच करत नाही, माझी एकही इच्छा पूर्ण होतानाच मला दिसत नाही. तर ते कुठेतरी माणूस डिप्रेशनमध्ये जायला सुरुवात होते, तेथे कुठेतरी माणूस स्वतःला दोष द्यायला सुरुवात करतो किंवा कुठेतरी काहीतरी चुका आपल्याकडनं घडतात असं त्याला स्वतःला वाटू लागतं. स्वतः गिल्टमध्ये जगायला तो व्यक्ती सुरुवात करतो. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर निश्चित आज उपाय सांगणार आहे. उपाय खूप साधा सोपा आहे, फक्त एकच मंगळवार हा उपाय करायचा आहे. एक मंगळवार उपाय करायचा आणि let's go करून टाकायचं. लक्षात पण ठेवायचं नाही की मी हा हा उपाय केला होता. इतका छान रिझल्ट तुम्हाला येईल की तुमच्या इच्छा एका मागोमाग अशा पूर्ण झटपट पूर्ण होताना दिसतील की तुम्ही स्वतःहून सांगाल, अरे ताई हा उपाय लवकर का नाही सांगितला, का तर आम्ही खूप थकलेलो आहोत, खूप म्हणजे प्रयत्न करूनही आमच्या इच्छांचं काहीच होत नव्हतं, परंतु हा उपाय केल्यामुळे निश्चित आमच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण व्हायला सुरुवात झालेली आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा उपाय सुरुवातीला सांगितलं, एकच मंगळवार करायचा आहे आणि let's go करून सोडून द्यायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. तर या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक नारळ, पाणी असलेला जो नारळ आपण वाढवण्यासाठी किंवा कलशावरती ठेवण्यासाठी जो नारळ घेतो तो एक पाण्याने भरलेला एक नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हनुमान चालिसेचं एक छोटंसं पुस्तक लागणार आहे. हनुमान चालिसेचं पुस्तक जर नाही भेटलं तर मोबाईलवरती वगैरे लावून दिलीत तरीही चालेल, परंतु पुस्तक असणं अतिशय उत्तम. पाच दहा रुपयामध्ये हनुमान चालिसेचं पुस्तक सहजरित्या मिळतं, सहज. आणि लाल रंगाचा एक छोटासा कपडा अर्धा मीटर एक मीटर घ्या, किंवा देवाला आपण जे लाल रंगाचं वस्त्र वापरतो तो घेतला तरी चालेल. ते नाही जमलं तर घरामध्ये एखादा लाल रंगाचा ब्लाऊज पीस न वापरलेला कोरा करकरीत असेल तर तो जरी तुम्ही घेतलात तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला नागिनीचं एक पान लागणार आहे. नागिनीचं पान म्हणजेच खाऊचं पान. काही ठिकाणी खाऊचं पान म्हटलं जातं, काही ठिकाणी नागिनीचं पान म्हटलं जातं, तर काही ठिकाणी विड्याचं पान असं सुट सुद्धा म्हटलं जातं. तर दोन विड्याची पानं तुम्हाला लागणार आहे. एकच लागतं आपल्याला, पण एक सिंगल घेऊ नये म्हणून आपल्याला दोन विड्याची किंवा ही दोन खाऊची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. त्यानंतर ना मुठभर तुम्हाला हरभरा डाळ किंवा चणा डाळ म्हणतात, तर चणा डाळ तुम्हाला मुठभर लागणार आहे. आणि कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा म्हणजे जे आपलं गव्हाचं पीठ आहे ते गव्हाचं पीठ मळायचं आणि मळून तुम्हाला चार दिशेला चौकोनी दिवा म्हणतात, चारही दिशेला वाती होतील असा चौकोनी एक दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे कणकेचा. हे सर्व आणि या दिव्यामध्ये तुम्हाला दोन दोन वातींच्या अशा चार म्हणजे चार वाती लागणार आहेत. दोन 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 वातींच्या चार वाती तुम्हाला करून घ्यायच्या आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला या उपायासाठी घ्यायचं आहे. शुद्ध गाईचं तूपच घ्यायचं आहे. घरात असेल तर ते वापरलं तरी चालेल, घरात नसेल तर तुम्ही विकत घेऊ शकता. हे पहा, उपाय इच्छापूर्ती करायची आहे म्हणल्यावर थोडा खर्च हा करावाच लागणार आहे. शुद्ध गाईचं तूप घ्यायचंच आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे मारुतीरायांचं मंदिर आहे किंवा जिथे हनुमानरायांचं मंदिर आहे तेथे जायचं आहे. ताई आमच्या जवळपास नाही तर जेथे वाडी वस्तीवरती दुसऱ्या गावामध्ये जेथे मंदिर असेल तेथे हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला जायचं आहे. तेथे गेल्याच्या नंतर ना गाभाऱ्यात एकदम शांततेच्या ठिकाणी एका साईडला होऊन बसायचं. कुणाचाही इंटरफेअर आपल्याला नको आहे, कुणाच्याही अध्यात्मात आपल्याला नको आहे, म्हणून एका साईडला तुम्हाला जाऊन बसायचं आहे. त्यानंतर ना काय करायचं, साईडला जाऊन बसायचं, हे सर्व साहित्य काढून घ्यायचं, दिव्यामध्ये तूप वगैरे घालायचं, तो दिवा प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये घ्या. जातानाच एक प्लेट वगैरे घेऊन जा, एका प्लेटमध्ये घ्या. दोनही खाऊची जी पानं आहेत ती घ्या, एकावर एक दोन खाऊची पानं ठेवा. तिथनं उठा, मारुतीरायाच्या मंदिरात मारु मारुतीरायाच्या मंदिरामध्ये आतमध्ये एंटर केल्यानंतर मारुतीरायांच्या समोर जा. तिथे समोर जाऊन विड्याची जी पानं आहेत, विड्याची पानं तुम्हाला काय करायचं आहे, दांडात तुमच्याकडे करायचा, जो शेंडा आहे तो मारुतीरायांकडे करायचा. एकावर एक दोन पानं ठेवायची, त्यावरती तुम्हाला जी मूठभर तुम्हाला चणा डाळ सांगितली आहे, ती चणा डाळ ठेवायची. एकदम गोलाकार ठेवली तरी चालेल, जशी जमेल तशी ठेवली तरीही चालेल. चणा डाळ आहे राहती गोलाकार, गोलाकार ठेवा. त्यावरती जो पंचमुख सॉरी जो चारमुखी दिवा तुम्ही तयार केलेला आहे, चारमुखी दिवा त्यावरती ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा, चारही वाती दिव्यातील प्रज्वलित करायच्या. त्यानंतरनं काय करायचं आहे, त्यानंतरनं जो नारळ तुम्हाला सांगितलेला आहे हा नारळ घर घरून जाताना स्वच्छ पाण्याने धुवून न्यायचा. घरून जाताना स्वच्छ पाण्याने धुवून न्यायचा. तिथे गेल्याच्या नंतरनं मारुतीरायाच्या पायाला शेंदूर असतो, पायापासला थोडासा शेंदूर बोटाने घ्या, एखाद्या काडीच्या साह्याने घ्या. ते जर तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तिथे जे महाराज असतात किंवा एखादे दादा वगैरे असतील तर दादांना सांगा थोडासा शेंदूर घ्या आणि शेंदूर आणि तो नारळ घेऊन थोडंसं पुन्हा साईडला या. या नारळावरती तुम्हाला एक त्रिशूल काढायचा आहे. आता त्रिशूल सर्वांना काढता येतो, काही हरकत नाही, सोपं आहे. अशा पद्धतीने त्रिशूल तुम्हाला त्या नारळावरती काढायचा आहे. कशाच्या साह्याने? जो शेंदूर घेतलेला आहे त्या शेंदुराच्या साह्यानेच, दुसरं काही नाही. पा मारुतीरायाच्या पायापासून जो शेंदूर घ्यायचा त्यानेच तुम्हाला त्रिशूळ या नारळावरती काढायचा. त्रिशूळ काढून झाला की हा जो नारळ आहे हा नारळ तुम्हाला लाल रंगाचं जे वस्त्र नेलेलं आहे त्या वस्त्रामध्ये हा नारळ ठेवायचा आणि तो कपडा व्यवस्थितरित्या त्या नारळाला गुंढाळायचा. गुंढाळा किंवा गाठी जरी मारल्या तरीही चालेल. त्यानंतर ना हा नारळ जो आहे तो तो तुम्हाला मारुतीरायाच्या चरणापाशी ठेवायचा. पुन्हा साईडला यायचं, साईडला येऊन हनुमान चालिसेचं सात वेळा पठण करायचं आहे. सात वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं. सात वेळा हनुमान चालिसेचं पठण करून झालं की मारुतीरायाच्या समोर जायचं. तुम्ही जिथे दिवा लावलेला आहे, जिथे नारळ ठेवलेला आहे तेथे जायचं, हात जोडायचं. तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला मारुतीरायांच्या चरणी सांगायची आहे. मारुतीरायांनाच ती सांगायची आहे की माझी ही इच्छा आहे मारुतीराया, तुम्हीच पूर्ण करू शकता आणि तुम्ही आणि तुम्हीच करू शकता असं त्यांना सांगायचं आहे. हे सांगून झालं की तेथील नारळ घ्यायचा, तो नारळ हातामध्ये दोन्ही हातामध्ये ठेवायचा आणि मारुतीरायांना सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या. अगदी पूर्ण अशा प्रदक्षिणा घालायच्या. फक्त एक ध्यानात ठेवा की मारुतीरायाच्या पाठीमागे शनी महाराज नसावेत, एवढी मात्र काळजी घ्या. मारुतीराय एकटेच असावे. जेथे मारुतीरायांच्या पाठीमागे शनी महाराज आहे तेथे प्रदक्षिणा घालायच्या नाहीत, ते योग्य नसतं. म्हणून जेथे फक्त आणि फक्त मारुतीराय आहे अशाच मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तेथेच जाऊन तुम्हाला मारुतीरायाला नारळ हातात घेऊन सात वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. या सात वेळा प्रदक्षिणा मारून झाला की त्यानंतर काय करायचं आहे, तो दिवा, खाऊची पानं, डाळ वगैरे सर्व तेथेच ठेवायचं. तो नारळ घेऊन थेट घरी यायचं. येताना कोणाबरोबर वार्तता करायची नाही, काही नाही, काही नाही. डायरेक्ट घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर हा नारळ तुम्हाला घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचा की जिथे कुणाचाही हात जाणार नाही, जिथे कोणालाही तो नारळ दिसणार नाही, गुप्त रूपामध्ये ठेवायचं असं म्हटलं तरी चालेल. एखाद्या बॉक्समध्ये घालून तुम्ही पोटमाळ्यावरती ठेवून देऊ शकता, कपाटावरती ठेवून देऊ शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये वगैरे जरी ठेवून दिलात तरी चालेल. तो नारळ तिथेच ठेवून द्यायचा, तो नारळ पुन्हा काढायचा नाही, काही नाही, काही नाही. उपाय करायचा आणि let's go करून सोडून द्यायचा.
ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की तुम्ही ह्या ह्या इच्छेसाठी हा उपाय केलेला आहे, तर ती इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर ना काय करायचं, निश्चित इच्छा एकवीस दिवसाच्या आत पूर्ण होणार होणार होणारच आहे. अनुभव सिद्ध रामबाण उपाय आहे. एक हजार एक टक्का इच्छा पूर्ण होतेच. इच्छा पूर्ण झाली की हा नारळ तुम्हाला काय करायचा, तसाच घ्यायचा, खोलायचा नाही, तसाच घ्यायचा. पुन्हा त्याच मारुतीरायाच्या मंदिरात जिथून उपायाला सुरुवात केली त्याच मंदिरात जायचं, दुसऱ्या मंदिरात नाही, तर त्याच मंदिरामध्ये जायचं. भले तुम्ही शिफ्टिंग केलेली असाल, दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलेला असाल, तरीही तुम्हाला पुन्हा तो नारळ घेऊन त्याच मंदिरामध्ये जायचं आहे. त्या मंदिरामध्ये जाऊन तो कपडा खोलायचा आणि तो नारळ जो आहे तो नारळ तुम्हाला मारुतीरायाच्या तेथे काय करायचा आहे, फोडायचा आहे. मारुतीरायाच्या तिथे फोडायचा. आता आमच्याकडं फोडणं म्हणतात, काही ठिकाणी चढवणं सुद्धा किंवा वाढवणं असं सुद्धा म्हणतात. तर याच्यावरून पुन्हा लगेच कमेंट्स येतील की फोडणं नाही म्हणत, वाढवणं म्हणतात, चढवणं म्हणतात. <coughs> तर प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असते. आमच्याकडं फोडणे असे म्हणतात. तर तो नारळ फोडायचा आहे की चढवायचा आहे किंवा हे करायचं आहे, त्याचे दोन तुकडे करायचे आहेत. हे दोनही तुकडे तुम्हाला घेऊन घरी यायचे आहेत. घरी यायचं, मारुतीरायाला थोडासा प्रसाद म्हणून तुम्ही काढून ठेवलात तरी चालेल, नश नसेल इच्छा नाही ठेवलात तरी चालेल, पण आपल्याकडे एक प्रथा आहे बाबा, आपण ठेवतो शेंडीकडचा भाग, तर तो ठेवला तरी चालेल. त्यातील काही भाग घरी आणायचा. घरी आल्याच्या नंतरनं गोड काहीतरी गोडाचा पदार्थ त्या नारळापासून बनवायचा. खीर बनवा किंवा खोबऱ्याची वडी बनवा किंवा काही गोड एखादा पदार्थ बनवा आणि हा पदार्थ घरातील सर्वांनी खायचा आहे, सर्वांनी खायचा आहे, कारण हा प्रसाद आहे म्हणून सर्वांनी खायचा. खूप छान असा हा रिझल्ट आहे. ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात कराल त्या दिवसापासूनच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप बदल होताना दिसतील. पहा, रोज जर हनुमान चालीसा जर तुम्ही म्हटलं, नारळ घरी नेऊन ठेवलात आणि रोज जर हनुमान चालीसाचं पठण जरी करायला सुरुवात केलं, किमान एकदा जरी दिवसातून किमान एकदा जरी पठण करायला जरी सुरुवात केली तरीही तुमच्या इच्छा खूप लवकरात लवकर पूर्ण होताना दिसतील. इच्छापूर्तीसाठी तर खूप आणि खूप प्रभावी उपाय आहे. फक्त करायचा आणि करायचा आहे आणि let's go करून सोडून द्यायचा आहे. खूप जणांना खूप छान अनुभूती या उपायाने आलेली आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की आजही पृथ्वी तलावरती मारुतीरायांचा अंश आहे. आजही पृथ्वी तलावरती ते गुप्त रूपाने अंश रूपाने वास करतात. मारुतीराया कोणत्याही संकटकाली अखे हा अगदी हकेसरशी धावून येणारे असे देवता आहेत. इच्छेला किंवा नवसाला पावणारी जी देवता आहे ती मारुतीराया आहे. तत्काळ फल देणारी जी देवता आहे ती मारुतीराया आहे. म्हणून तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. ज्या महिलांना पिरियड सुतक विटाळ असेल त्या महिला त्या शनिवारी उपाय करू सॉरी त्या मंगळवारी उपाय करू शकत नाही, तर त्यांनी हा मंगळवार स्किप करायचा. पुढच्या येणाऱ्या मंगळवारी जर तुम्ही उपाय केला तरीही चालेल, परंतु घरातील कोणाकडनं करून घेणं शक्य असेल, ज्यांचा विश्वास असेल त्यांच्याकडनं जरी करून घेतलं तरी चालेल. पण आजकाल कोणी कोणावरती विश्वास ठेवत नाही आणि कलियुग आहे हो, कोणाचाच कोणावरती विश्वास नसतो. म्हणून आपल्याला स्वतः होईल, आपल्याला जसं स्वतःला वाटेल त्या पद्धतीने आपण स्वतःच उपाय केला तर अतिशय उत्तम. तर तुम्ही निश्चित हा उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओ खूप जण पाहता पण लाईक मात्र करत नाही, तर होता होईल तितकं लाईक करत चला, छान छान कमेंट्स करत चला, व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून एखाद्या गरजूपर्यंत व्हिडिओ जाईल आणि त्याच्या जीवनामध्ये बदल झाला तर तो भरभरून कृपा आशीर्वाद तुम्हालाही देईल आणि तुमच्या जीवनातही त्याचं फुलना फुलाची पाकळी तुम्हाला इफेक्ट होताना दिसेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.